नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, हे पाणी ठेवलं आहे आम्ही आज टपामध्ये. चिमण्या येतात त्याच्यात, मस्त बुडतात, आंघोळ करतात. आणि इथं कण्या ठेवल्यात. आणि बघा, इथं पण इथं पण पाणी ठेवलं आहे, हे पाणी ठेवलं आहे आणि इथं कन्या ठेवल्यात. आता थोड्या वेळात बघ भरपूर चिमण्या येतील, कारण सारख्या दिवसभर इथंच असतात. आणि मित्रांनो, या साईडला पण हा
पाणी घालाय.
हा सानू बोलते मी सकाळी पाणी घातलंय. आणि मित्रांनो बघा, इथं पण पाणी भरून ठेवलंय आणि इथं कण्या आहेत, इथं पण चिमण्या येतात. आणि बघा, इथं पण सगळ्या ठेवल्यात आणि तिथं पण पाणी ठेवलंय आणि कुत्र्यांना पाणी आहे. आता येतील बघा, काय थोड्याच वेळात आता येतील, मी तुम्हाला दाखवते. बघा कशा येतील आता. त्या टब ठेवला आहे ना पाणी भरून, त्याच्यात डुबकी मारायला. सानू आहे बघा इथं कशी. मित्रांनो, चिमण्या येतात आणि परत जातात. तर आता तुम्हाला दिसणार नाही, कारण ते भरपूर छोट्या आहेत. ते बघा, तिथं एक चिमणी आहे. येतील आता थोड्या वेळात. तिथं टब ठेवला आहे ना, तिथं आंघोळ करायला येतील. ते बघा कशा उड्या मारतात. मित्रा मित्रांनो ते बघा, त्या बघा आल्या ना, ते बघा कशा पाणी प्यायला आल्यात. हां, आता भरपूर येतील आणि त्याच्यातच आंघोळ करतील, पाणी पितील. अशा रोजच येतात. ह्या बाई इकडं पण दिवसभर चालूच असतात. नुसतं चिव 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 चालूच असतो मित्रांनो. त्या पळाल्या.